सर्व महापालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी नगरपरिषद कर्मचारी समन्वय समितीनं आंदोलन पुकारलंय. त्याचाच एक भाग म्हणून आज इचलकरंजी महापालिकेसमोर समितीच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. 9 ऑगस्टपर्यंत प्रलंबित मागण्या मंजूर झाल्या नाहीत तर काम बंद आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. महापालिका, नगरपरिषद, नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांचं वेतन दरमहा 5 तारखेपूर्वी होण्यासाठी सेवार्थ प्रणाली सुरू करावी. नव्यानं स्थापन झालेल्या नगरपंचायतीमध्ये पूर्वाश्रमीच्या ग्रामपंचायतीमधील कर्मचाऱ्यांना सामावून घ्यावं. सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसा हक्काच्या जागा भराव्यात. नगरपरिषद कर्मचाऱ्यांना कालबद्ध आणि शैक्षणिक पात्रतेनुसार पदोन्नती लागू करावी. कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करावं अशा प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संघर्ष समिती आणि समन्वय समितीनं आंदोलन पुकारलंय. त्याचाच भाग म्हणून आज इचलकरंजी महापालिकेसमोर निदर्शनं करण्यात आली. यावेळी AB Patil, Dhananjay Palsure, Hari Mali यांनी 7 ऑगस्टला मुंबईत मंत्रालयावर काढण्यात येणाऱ्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन केलं. तसंच 9 ऑगस्टपर्यंत प्रलंबित मागण्या मंजूर झाल्या नाहीत आणि बँकेत कर्मचाऱ्यांचा पगार जमा झाला नाही तर काम बंद आंदोलन करण्याचा इशारा दिला. या आंदोलनात शंकर अगसर, सुभाष आवळे, गणेश कांबळे यांच्यासह महापालिकेतील अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते.